पत्नीवर संशय घेऊन मारहाण करणाऱ्या पतीस जाब विचारला असता पतीने वीट फेकून मारून पत्नीस गंभीर जखमी केले. ही घटना बुधगावमध्ये बावीस एप्रिल रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी पत्नी वनिता गजानन रजपूत वय वर्ष पंचेचाळीस यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून पती गजानन जयसिंग रजपूत वय वर्ष पन्नास याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी आणि संशयित आरोपी हे दोघे पती पत्नी असून दोघे गणेशनगर बुधगाव येथे राहण्यास आहेत. फिर्यादी याने घरात किराणा भरण्याकरिता संशयित पती गजानन यांच्याकडे पैसे मागितले असता पती गजानन यांनी माझ्याकडे पैसे नाहीत असे म्हणून वादविवाद शिवीगाळ करून फिर्यादीस लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि जिथे मारण्याची धमकी देऊन निघून जीवे मारण्याची धमकी देऊन निघून गेले. बावीस एप्रिल रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास फिर्यादी हिचे पती संशयित गजानन हे फिर्यादीच्या मुलाला तुझ्या आईचे उद काय उद्योग चालले आहेत, तिचा कोण माणूस आहे, तुम्हाला काय माहीत आहे का, असे म्हणून शिवीगाळ करून घराच्या बाहेर जाऊ लागला. तेव्हा फिर्यादी हिने पती बाहेर जात आहात तर कोण माणूस आहे असे खोटे सांगू नका, त्या माणसाला घेऊन या आत्ताच, काय तो निकाल करूया असे म्हणाले असता पती गजानन रजपूत यांनी रागारागाने दारात असलेली वीट घेऊन फिर्यादीस फेकून मारली. ती वीट फिर्यादीच्या कपाळाला डाव्या बाजूला लागली असता रक्तस्राव होऊन त्या गंभीर जखमी झाल्या आहेत. म्हणून फिर्यादीने पतीविरोधात सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.